हो, नमस्कार. मी आज बनवणार आहे भोपळ्याची भाजी आणि याला विदर्भामध्ये म्हणतात कोहळा. तर चला आज बनवूया विदर्भ स्पेशल कोहळ्याची भाजी. चला पहिले सर्वात अगोदर कोहळा कापून घेऊया. चम्मच किसून घेतलेलं खोबरं भाजून घेणार आहे आणि त्यासोबत अर्धा चम्मच खसखस पण घेणार आहे आणि ती पण भाजून घेणार आहे. आता कडा घेऊया आणि 1 इंच आलं घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या पण टाकूया. पाणी न टाकता मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. सोबतच एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, एक टमाटर घेतलेला आहे, एक तमालपत्र घेतलेलं आहे आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घेतलेली आहे. विदर्भ स्पेशल असल्यामुळे थोडंसं तेल आपण जास्तच घेणार आहोत. 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. जिरं टाकून घेणार आहे, मोहरी टाकून घेणार आहे, तमालपत्र पण टाकून घेणार आहे. कांद्याचा कलर चेंज होत आहे, तर आता आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर सोबतच कढीपत्ता पण टाकून घेते. पाऊण चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धने पावडर अर्धा टाकून घेऊया, अर्धा चम्मच जिरे पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला. थोडंसं हिंग पण टाकून घेऊया. भोपळा टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया छानपैकी. चवीनुसार मीठ पण टाकून घेते. ते 10 मिनटं वाफेवर छानपैकी शिजवून घेऊया. झाकणावर पाणी टाकून घेऊया, जेणेकरून आपल्याला गरम पाणी करण्याची गरज पडत नाही व भाजीचा मसाला पण जळत नाही. गरम पाणी आपण टाकून घेऊया आणि हे मगाशी वाटण करून ठेवलेलं हे 2 चम्मच टाकून घेऊया. आणि थोडंसं गूळ पण टाकून घेऊया. ही भोपळ्याची भाजी लगेच शिजते, त्यामुळे फक्त 5 ते 10 मिनटं आपण झाकण लावून ठेवूया. भोपळ्याची भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही कशासोबतही खा, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, फुलके किंवा पराठेसोबत खाल्ली तरी ही भाजी खूपच खायला चविष्ट लागते. कोथिंबीर व कसुरी मेथी टाकूया. तर ही भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कॉमेंट करा आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.